एक फोन कॉल, एक फ्लाईट आणि काही मिनिटात संपूर्ण महाराष्ट्र हादरला. इतकं मोठं नाव, इतकी मोठी सत्ता आणि तरीही एक साधा विमान अपघात. देशातील सगळ्यात अनुभवी नेत्यांपैकी एक अजितदादा पवार आज आपल्यात नाहीत. पण प्रश्न एकच, हा खरंच अपघात होता की कुणीतरी आखलेला घातपात? जर हा अपघात असेल तर इतके प्रश्न का उभे राहिलेत? आणि जर अपघात नसेल तर सत्य लपवलं जातंय का? घटना घडली तेव्हा अजितदादा एका चार्टर विमानातून प्रवास करत होते. लँडिंगच्या वेळी विमानाने पहिला प्रयत्न सोडून दिला. दुसऱ्या प्रयत्नात अचानक रनवेच्या आधीच विमान खाली आदळलं. कोणताही मेडे कॉल नाही, कोणतीही मोठी इमर्जन्सी अलर्ट नाही आणि काही सेकंदात सगळं संपलं. त्यावेळी हवामानात धुके होते, व्हिजिबिलिटी कमी होती. एव्हिएशन एक्सपर्ट सांगतात की लो व्हिजिबिलिटीमध्ये लँडिंग ही सर्वात धोकादायक प्रक्रिया असते. एक छोटासा निर्णयही जीवघेणा ठरू शकतो. काही तज्ज्ञांचा दावा आहे की विमानाच्या इंजिनमध्ये किंवा अल्टिट्यूड कंट्रोल सिस्टीम याचा बिघाड असू शकतो, कारण हे विमान आधी एका छोट्या अपघातात सापडले होते आणि याच कंपनीचे सेफ्टी रेकॉर्ड संशयास्पद मानले जातात. सोशल मीडियावर एकच चर्चा, इतका मोठा नेता, इतकी मोठी राजकीय सत्ता आणि अचानक असा मृत्यू. काही लोक म्हणतात हा घातपात आहे, तर काहींचं म्हणणं ही फक्त अफवा आहे. कुटुंबीय आणि वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ही कुठलीही साजिश नाही, हा एक दुर्दैवी अपघात आहे. DGCA आणि AAIB कडून सखोल चौकशी सुरू आहे. आजच्या घडीला उपलब्ध माहितीनुसार कोणताही ठोस पुरावा घातपाताचा नाही, पण अनेक तांत्रिक आणि मानवी चुका समोर येत आहेत. म्हणजेच हा एक अत्यंत दुर्दैवी अपघात असण्याची शक्यता जास्त आहे. पण अंतिम सत्य ब्लॅक बॉक्स सापडल्यावरच कळेल. हा अपघात आहे की घातपात, की अजूनही काही लपवलं जात आहे? तुमचं मत काय आहे? खाली कमेंट करा आणि अशाच वास्तववादी विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.